आज आपण पार्टमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत आणि आज आपण बाहीला फक्त आपण याचाच व्हिडिओ बनवणार आहोत आणि पार्ट 1, पार्ट 2 असे व्हिडिओ बनवले जातील, कारण मोठे व्हिडिओ जास्त पाहत नाहीत, त्याच्यासाठी आपण हे छोटे छोटे व्हिडिओ काढणार आहोत. आणि एकदम अशी परफेक्ट अशी आपण जॉईंट कसं द्यायचं आहे बाहीला ते आपण आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्याकडं. आणि आजकाल अस्तर खूप कमी येत आहेत, त्याच्यामुळं प्रत्येक अस्तरला जर 32 साईजच्या पुढचे ब्लाऊज असतील तर त्याला जॉईंटच येतात. बरेच जण क्रॉस आडव्यातून काढतात, तर तसं आडव्यातून बाही एवढी परफेक्ट बसत नाही, तर उभ्यातूनच काढा, कारण थोडा अस्तरला जॉईंट दिला तरी चालतो, पण तुमचं जे बाही आहे ते उभ्यातूनच काढायचे आहे. याला उभं म्हणतात आणि हे जे आहे हे आडवं आहे आणि हे उभं आहे. नेहमी बाही उभ्यातूनच काढावी, आडव्यातून काढू नये. तर आपल्याला थोडासा वेळ लागेल आपल्याला जॉईंट देण्यासाठी, तरी चालेल, पण परफेक्ट अशी बाही कुठं चोळ वगैरे येत नाही. आडव्यातून काढू नका, थोडा चोळ दिल म्हणजे थोडासा जॉईंट दिला तरीही चालतो. तर आपण या ब्लाऊजला थोडंसं जॉईंट देणार आहोत बाहीला. आणि ज्यावेळेस आपण हे जॉईंट देत आहोत, कमीत कमी अर्धा इंचाचा जॉईंट आपल्याला पाहिजे आहे. म्हणजे काय होईल, तुम्ही जे जॉईंट देताय ते उकलणार नाहीत आणि परफेक्ट असं बसलं जाईल. आणि तुम्ही जर नवीन असाल तर हे तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला वापरायचे आहे ही स्ट्रिक, कारण आजकाल खूपच अस्तर कमी येत आहे. फक्त ती 28, 30 आणि 32 या साईजला फक्त अस्तर पुरतं. अस्तरची रुंदी जी आहे ती खूप कमी आहे, त्यासाठीच आपल्याला अस्तरला हे जॉईंट द्यावं लागतं. तर आपण हे जॉईंट देऊन घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही एकदम परफेक्ट असं जॉईंट दिलेलं आहे. वर पण आपण एक टिप दिलेली आहे, कारण तुमचं कधीच उकलणार सुद्धा नाही असं हे आपण एकदम पक्का जॉईंट दिलेला आहे. आता आपण बाहीला जॉईंट देऊया, कारण बाहीला सुद्धा जॉईंट आहे, कारण हे ब्लाऊज पीस आहे, साडीतलं नाही आहे, तरी पण याला छोटासा जॉईंट येतो आहे. तर आपण याला देऊन घेऊया. आणि जॉईंट देताना मात्र उलटं सुलटं पाहायचं आहे. आणि बाहीला सुद्धा तुम्ही ज्यावेळेस जॉईंट देता त्यावेळेस अर्धा इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे. किती? अर्धा इंचाचं पाहू शकता. हे अर्धा इंचाचं जर मार्जिन ठेवलं तर तुमचं ब्लाऊज कधीच तिथं उकललं जाणार नाही. नाहीतर काय होतं, ब्लाऊज पटकन तिथंच उकलतं, कारण बाही अशी आपली फिट्ट असती, त्याच्यामुळे ते उकललं जातं. तर ती काळजी घ्यायची आहे आपल्याला.
आणि हे आपण असे छोटे छोटे व्हिडिओ टाकणार आहोत, कारण परफेक्ट असं कमी वेळेमध्ये तुम्हाला समजून जातं. दोनदा तीनदा आपण बरोबर रिपीट रिपीट पाहिलं तरी चालतं, कारण मोठे व्हिडिओ, कारण पूर्ण ब्लाऊज जर व्हिडिओ बनवायचं म्हणलं तर 28 ते 30 मिनिट लागतात, किती कटछाट केलं तरी पण, नाहीतर व्हिडिओ पळवावा लागतो. तर तसं न करता आपण ट्राय म्हणून हे छोटे छोटे आपण व्हिडिओ बनवतो आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे, कारण तुम्हाला घर बसल्या सुविधा आहे यूट्यूबवरून शिकण्याची, तर तुम्ही शिकायचं आहे परफेक्ट. क्लासमध्ये पैसे देऊनसुद्धा इतकं चांगलं कोणी शिकवत नाही, कारण प्रत्येक गोष्ट यामध्ये या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करत असतो, जेणेकरून सगळ्यांना त्याचा लाभ होईल हेच पाहत असतो आपण. तर आपण काय करूया, म्हणजे जिकडनं जॉईंट आहे त्याच साईडने आपण जॉईंटला जॉईंट देणार आहोत, कारण ते पाठीमागची साईड येते आणि आपण हे आता समोरच्या साईडला जॉईंट नाही आहे, अस्तरला सुद्धा नाही आणि बाहीला सुद्धा नाही. तर असं हे आपण पाहू शकता, आपण मार्जिन एवढी पकडलेली आहे एवढी, आणि जी ही टीप देतोय आपण ती अस्तरच्या साईडने द्यायची, म्हणजे वरून तुम्हाला दुसरी टीप जी असते ती वरच्या साईडने येते, तर ते तुमची टीप अशी वरच्या साईडने येणार आहे. आणि जी आपण ही वर टीप देतो दाब टीप, ती परफेक्ट यायला पाहिजे, तेवढ्याच अंतरावर यायला पाहिजे. थोडीशी दमानी मारली तरी चालेल, कारण हा बाहीचा समोरचा भाग असतो आणि आपल्याला फिनिशिंग देण्यासाठी याचा खूप उपयोग होतो. तर तुम्ही पाहू शकता आपण एकाच लाईनीमध्ये तेवढ्याच अंतराने टीप घेतलेली आहे. आणि मी अस्तरचा म्हणजे अस्तर कसं कट करायचं कमी याच्यामध्ये त्याचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकताय. कारण कमी अस्तरमध्ये ब्लाऊज कसं बसवायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला बाहीला जॉईंट कसा द्यायचा आहे ते आपण पाहत आहोत. तर आता आपण बाही मोजून घेणार आहोत परफेक्ट अशी. पाहू शकता 8 इंच बाही आपली तयार झालेली आहे.
तर आपण दुसऱ्या साईडने सुद्धा अस्तर जोडून घेणार आहोत. जॉईंटच्या साईडने जॉईंट लावायचा आहे. तर हे आपण ही दुसरी सुद्धा एकदम परफेक्ट अशी बाही जोडून घेणार आहोत. पुन्हा हे अस्तरच्या साईडने या साईडने आपल्याला जी आपण वरची दाब टीप देतो ती परफेक्ट आली पाहिजे. परफेक्ट म्हणजे परफेक्ट, कारण ही समोर दिसती आणि पटकन फिनिशिंग कळते. तुमची शिलाई याच्यावरूनच कळते की तुम्ही ब्लाऊजला किती फिनिशिंग देता. हे साईडचं जे आहे एक्स्ट्राचं ते कट करून टाकायचं आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, बाहीला बाही आपण जोडून घेणार आहोत परफेक्ट अशी. आता आपण हे एकावर एक ठेवून पाहायचं आहे आणि करेक्ट असं मापाचं जे ब्लाऊज आहे त्यावरूनच आपण याचं करेक्ट करून घेणार आहोत. तर असं एकावर एक ठेवायचं आहे आणि हे तुम्हाला करेक्ट करून घ्यायचं आहे. आपण हे एक्स्ट्राचं जे आहे एक छोटं मोठं झालेलं ते व्यवस्थित कट करून घेऊया पहिल्यांदा.
आता आपण पाहूया आपल्या ब्लाऊजचा जॉईंट कुठून आहे. तर आपण हे चेक करायचे आपण अगोदर आपल्याला बाही किती पाहिजे आहे. तर आपण हे जुनं ब्लाऊज आहे ते उलटं करून घेतलेलं आहे आणि हे असं उलटं करून आपण हे ठेवून द्यायचं आहे, कारण हे तर हे असं एवढं आपलं एक्स्ट्रा आहे आपण कट करून टाकायचं, म्हणजे तुमचा जो जॉईंट आहे तो तुम्हाला परफेक्ट असं कळलं जातं. पाहू शकता. आणि ही जे बाही आहे, ही जी बाही आहे ही आणि ही खालची आणि वरची परफेक्ट 2 इंचाच्या अंतरावर तुमचं परफेक्ट एक सरळ आलं पाहिजे. हे 2 इंच इथून आपली फिटिंग येणार आहे. तर आपण हे असं बाहीचं अस्तर परफेक्ट असं हे बाही करून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, इथं परफेक्ट आहे, हे पण परफेक्ट आहे, हे वरचा भागसुद्धा परफेक्ट आहे आणि खालचा भागसुद्धा परफेक्ट आहे. तुम्हाला जर असं जर जॉईंट द्यायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही जॉईंट देऊ शकता, म्हणजे तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसेल. किती कमी कपडा असेल तरी पण तुम्हाला ब्लाऊज बसवता येतं, कारण छोटा छोटा मोठा जॉईंट येतच राहतो, पण देताना मात्र परफेक्ट द्यायचा, दिसूसुद्धा येऊ नये आपण जॉईंट दिलेला आहे असा जॉईंट द्यायचा आहे. छान असं बारीक शिलाई घेऊन जॉईंट द्यायचा आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करायचा, सबस्क्राईब करायचा. आणि आपण हे छोटे छोटे पार्ट आता हे काढणार आहोत, कारण बरेच जण मोठे व्हिडिओ असेल तर त्यांना कंटाळा येतो पाहायला. तर हे आपण ह्या पद्धतीचे व्हिडिओ करूया, पाहूया टेस्टिंगमध्ये याला यूज येत आहेत की नाही. आणि शक्यतो तर पूर्ण व्हिडिओ पाहत चला, म्हणजे तुम्हाला कळत जाईल. आणि हे तुम्हाला घरी बसून एकदम परफेक्ट असे हे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या क्लासमध्ये तुम्हाला सांगत नाही त्या या व्हिडिओमध्ये आपण सर्व कव्हर केलेलं आहे. तर चला इथे संपूया, पुढच्या व्हिडिओची तयारी करूया. Thank you.